मंडळी, राज्यात बऱ्यापैकी चांगला पाऊस सुरू झालाय. महाराष्ट्रातील पुणे आणि नाशिक जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट दिलाय. तसेच पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सातारा, नंदुरबार, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, नांदेड, चंद्रपूर या जिल्ह्यात येलो अलर्ट दिलाय. राज्यातील अनेक भागात बुधवारी पाऊस सुरू आहे. जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात राज्यातील काही भागांमध्ये जोरदार पाऊस झाला होता. मात्र आता 3 जुलैपर्यंत पावसाचा जोर थोडासा कमी राहील आणि यानंतर पावसाचा जोर वाढणार आहे. राज्यात 4 जुलैपासून मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. 4 ते 10 जुलै दरम्यान राज्यातील बहुतांशी जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पंजाबराव सांगतात की ज्या वर्षी पूर्वेकडून पाऊस येतो त्या वर्षी महाराष्ट्रात सर्वदूर चांगला पाऊस पडतो. यावर्षीही राज्यात पूर्वेकडून पाऊस दाखल झालाय आणि त्यामुळे अहमदनगर, बीड, सोलापूर, लातूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भसहित संपूर्ण महाराष्ट्रात चांगल्या पावसाची शक्यता आहे.